बघा, आपल्याला आपण मला सांगा किती दिवसांनी मिळणार आहेत. तुम्ही तर आताच आलेले आहेत, नाहीतर बाकी तुमच्या जे जेवढे खालचे लोक आहेत त्यांना आम्ही आमच्या स्वखर्चाने गणवेश घालू आणि विद्यार्थ्यांसोबत बसू.
ती वेळ येणार नाही, करूयात आपण.
सर बघा का 2 महिने झाले, जर पावसाळ्यात जर रेनकोट मिळाले नाही तर उन्हाळ्यात तर घालून अर्थच नाही त्याला.
उपयोग नाही त्याचा.
दिवाळीला भेटतो.
भेट स्वीकारा तुम्ही.
काढून द्या, काढून.
साहेब खरोखर आज तुम्ही आलात ना इथं तर काहीतरी झालं पाहिजे.
करूयात सर,
बाकीच्या लोकांची मानसिकता नाही,
करू,
तुमच्याकडनं फार अपेक्षा आहेत.
100% करू. एकत्र मिळून करू काही गोष्टी, तुमचीही मदत लागेल.
कुठे अडचण असेल तर आम्ही सांगा.
चल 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 चल.
आणि बघ, आम्ही एकदम शांततेने झालेलो आहे, कारण शालेय विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, दुसरा कुठला प्रश्न नाही.
साहेब, आपल्या मुलांना जेव्हा पहिला दिवस आपण शाळेत पाठवतो तर त्यांना नवीन ड्रेस, नवीन बॅग अशा देऊन आपण पाठवतो.
हा, 2-2 महिने झाले, 2-2 महिने झाले विद्यार्थी यांनी शाळा बंद करायच्या आणि कॉन्व्हेंट शाळा
साहेब, नाही म्हणजे काहीतरी
साहेब, त्यांना रेनकोट जर दिवाळीला येत असेल तर उपयुक्त आहे.
ओपन करायच्या.
आणि आज 2 महिने झाले तरी सुद्धा त्यांना जर
थंडीचे रेनकोट घालणार का?
म्हणजे दिवाळीला स्वेटर यायला पाहिजे तर रेनकोट येतो.
मिळत नसेल आणि हा महत्वाचा प्रश्न नाहीये का?
आपल्याकडे वेगवेगळे ऋतू आहेत, पावसाळा, उन्हाळा, हिवाळा. जर पावसाळ्यात रेनकोट मिळाला तर ठीक आहे, ते उन्हाळ्यात भेटून फायदा काय?
आणि हा पण तेवढाच महत्वाचा प्रश्न आहे ना.
चला आपण बसू तुमच्या. आमचा गणेश लांडगे, शाखा अध्यक्ष गणेश लांडगे व विभाग अध्यक्ष कपिल पवार यांनी वारंवार शिक्षण मंडळाला पत्रव्यवहार केला की गेले 2 महिने झाले की शालेय विद्यार्थ्यांना रेनकोट मिळाला नाही, पुस्तकं मिळालेले नाही, चपला मिळाले नाही, बुटं मिळाले नाही. पण ह्या शिक्षण मंडळाने कानाडोळा केलेला आहे, म्हणून आज आम्हाला इथं यावं लागलं आहे की आम्ही पत्रव्यवहार केला आहे आणि बोरकर साहेब जे नवीन आता शिक्षण मंडळामध्ये आलेले आहेत त्यांना भेट दिली.
शालेय गणवेश दिला आहे, बॅगा दिले, दफ्तर दिलं आहे की जेणेकरून त्यांना आठवण राहील म्हणून आम्ही ती भेट दिलेली आहे की त्यांना आम्ही स्पष्ट आणि मनसे भाषेमध्ये सांगितलेलं आहे की येत्या 24 तासात किंवा ह्या येत्या आठवड्याभरात जर शालेय विद्यार्थ्यांना गणवेश, रेनकोट जर मिळाला नाही तर ह्या बोरकर साहेबांपासून जे खालचे एवढे शिक्षण मंडळाचे अधिकारी आहेत यांना आम्ही शालेय गणवेश घालू आणि आमच्या विद्यार्थ्यांसमोर बाकावर बसवल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या सगळ्यांना मनसे जे बोलते ते करून दाखवते. तुर्तास थांबतो.